प्लास्टिक बंदी नियमानुसार मनपाची मोठी कारवाई. राज्यात असलेल्या प्लास्टिक बंदीचे पालन अनेक वेळा होत नसल्याचं निदर्शनास येत आहे. त्यानुसार प्लास्टिक बंदी पूर्णपणे अंमलात यावी यासाठी लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने धडक कारवाई करत शेकडो किलोचे प्लास्टिक कॅरीबॅग जप्त करण्यात आले आहेत. प्लास्टिक वापरणाऱ्यावर कारवाईचा बडगा देखील उगारत दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. काल सायंकाळच्या सुमारास मनपाच्या वतीने प्लास्टिक व्यापाऱ्यांवर कारवाई करत दंड देखील आकारला आहे. यावेळी शेकडो किलो प्लास्टिक कॅरीबॅग जप्त करून लाखोंचा हा प्लास्टिक साठा नष्ट करण्यात येणार असल्याची माहिती महानगरपालिकेचे उपायुक्त पंजाबराव सोन खानसोळे यांनी दिली आहे.
काल शहरामध्ये विविध ठिकाणी आम्ही प्लास्टिक बंदीची कारवाई धडाक्याने केलेली आहे आणि ज्या काही आस्थापनांकडे प्लास्टिक सिंगल यूज प्लास्टिक जे सापडलेलं आहे ते जप्त करण्यात आलेले आहे. जवळपास चारशे ऐंशी किलो प्लास्टिक हे जप्त करण्यात आलेलं आहे आणि आज ते डिस्ट्रॉय करण्यात येणार आहे. त्यासोबतच सत्तर हजार रुपयांचा दंडसुद्धा लावलेला आहे. तर याद्वारे मी शहरातील सर्व आस्थापनांना या आवाहन करतो की आपण जे बॅन आहे प्लास्टिक ते आपण कृपया वापरू नये, जेणेकरून आपल्यावर होणारी दंडात्मक व कायदेशीर कारवाई आपण टाळावी.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.